आणि त्याच्यामुळे ए आय काय करू शकतं, काय नाही करू शकत, आणि हा व्हिडिओ ए आयचा आहे की नाही हे आम्ही तुम्हाला टेक्निकली एक एक गोष्ट सांगणार आहोत. बरोबर.
आणि ए आय वरती गोष्टी ढकलून देणं की फक्त ए आय ने बनवलेलं आहे एवढं म्हणून मोकळं होणं हे फार सोपं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
हा व्हिडिओ ए आय ने बनलेला आहे. सर्रासपणे या गोष्टीवरती जे लोक विश्वास ठेवतायत आणि ज्यांना ए आयच्या पाठीमागच्या जगामध्ये काय असतं नेमकं, तांत्रिक बाबी काय असतात, हे कसं ओळखायचं हे मी आता उलगडून तुम्हाला सांगतो.
हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. नाही.
पण व्हिडिओ बनवलेला आहे ना, तर स्किन टेक्स्चर असेल किंवा ते एजेस शार्पनेस असेल, म्हणजे कसं आता हा व्हिडिओ दिसतोय ना, तर हा व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दिसत असेल बघणाऱ्यांना की आपला हा चेहरा आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, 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 हम्म.
हे कसं कळतं, कारण इथे एक लाईन असते. जरी बसलेलो असेल आणि जरी माझे शब्द बदलले गेले वगैरे तिथे, तर त्याचं टेक्निकल कारण असं आहे की जे मी तुम्हाला पिक्सेलचं सांगितलं, जर हे डीपफेक असतं ना तर त्यांचा चेहरा आणि त्यांचे होठ हे वेगवेगळे दिसले असते.
हम्म, हम्म. याच्यानंतर खरं तर सगळे व्हिडिओ आता याच्यानंतर राजकीय लोकांना द्यायचे असतील तर त्यांनी हाकेंकडे द्यायला पाहिजे ए आय करायला. लक्ष्मण हाके यांचा एक वादग्रस्त व्हिडिओ खरं तर व्हायरल झाला. माळी समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य लक्ष्मण हाके करताना आपण त्या व्हिडिओमध्ये ऐकलं. लक्ष्मण हाके वारंवार वादग्रस्त वक्तव्यांसाठी प्रसिद्ध आहेत, परंतु स्वतःला ओबीसीचा नेता म्हणवणारा व्यक्ती त्याचे विचार किती खालच्या पातळीचे आहेत तेच त्या व्हिडिओमधून स्पष्ट दिसलं. परंतु अर्थात ए आय आल्यामुळं लोकांना काय फायदा होईल काय तोटा होईल हा वेगळा भाग. राजकीय लोकांना मात्र ए आयचं नाव घेणं फार सोपं झालंय आणि तेच या प्रकरणामध्ये घडलंय. काल हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज लक्ष्मण हाकेंनी एक पत्रकार परिषद घेतली आणि हा व्हिडिओ ए आयनी बनवलेला व्हिडिओ आहे असं त्यांनी सांगितलं. व्हिडिओ माझाच आहे पण शब्द माझे नाही असं त्यांनी त्या व्हिडिओत सांगितलं. परंतु खरंच हा व्हिडिओ ए आयनी बनवलेला आहे का? स्वतःला प्राध्यापक म्हणवणाऱ्या लक्ष्मण हाकेंची बुद्धी किती आहे, बरोबर ना? तेच आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चेक करायचे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हाकेंचा भामटेपणा टेक्निकली आपण आज समोर आणणार आहोत. हा व्हिडिओ हाकेंपर्यंत सुद्धा पोहोचला पाहिजे, म्हणजे याच्यानंतर ए आयचं नाव घेताना सगळ्या राजकीय लोकांना भीती वाटली पाहिजे. म्हणजे काही फेकायचं का, काही लिमिट असते त्याला. तर आपल्याला जाणून घ्यायचंय. नमस्कार, मी डॉक्टर महेश, गोष्ट छोटी डोंगरा एवढीवर आपल्या सोबत आहे ए I expert Akshay Jadhav. खरं तर हा आपल्या जीसीडीचाच एक भाग आहे आणि बऱ्याचदा आम्ही ए आयचा वापर करतो, ए आयच्या मदतीने वेगवेगळे व्हिडिओ बनवत असतो आणि त्याच्यामुळे ए आय काय करू शकतं काय नाही करू शकत आणि हा व्हिडिओ ए आयचा आहे की नाही हे आम्ही तुम्हाला टेक्निकली एक एक गोष्ट सांगणार आहोत.
चला तर सुरू करूया. अक्षय नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अक्षय, लक्ष्मण हाके नामक या व्यक्तीने खरं तर त्यांचा भामटेपणा ऑलरेडी उघड झालाय. कधी दारू पिताना पकडले गेलेत, वारंवार खोटं बोलताना पकडले गेलेत. हा खरं तर सुपारीबाज माणूस आहे आणि म्हणजे ओबीसीचा नेता यांना म्हणायलाच नाही पाहिजे, कारण ओबीसी प्रचंड हुशार आहेत. ओबीसी कर्मानी मोठे झालेले लोक आहेत. ओबीसी हा समाज कष्टकरी समाज आहे आणि त्याच्यामुळं अशा अत्यंत चाणाक्ष, हुशार आणि मेहनती समाजाचा नेता इतका बुळचट असू शकत नाही, याचं हे माझं स्पष्ट मत आहे. आणि ओबीसी समाजाला सुद्धा ही पूर्ण कल्पना आहे. अर्थात छगन भुजबळांबद्दलही त्यांनी या व्हिडिओमध्ये बोललेलं आहे, परंतु या व्यक्तीला खरं तर लक्ष द्यायला पाहिजे. छगन भुजबळांचा भ्रष्टाचार वगैरे बाजूला ठेवा, छगन भुजबळांचं ओबीसी बद्दलचं कर्तृत्व हे प्रचंड मोठं आहे. त्याच्यामुळे आता हा एक अत्यंत म्हणजे असं ते छत्र्या उगवतात बघा पावसाळ्यात, तसा उगवलेला हा ओबीसीचा नेता आणि याच्या पोटातला आलंय ओठात आणि आता ते त्यांनी ढकललंय ए आय वर. जर ए आय जर माणूस असताना तर जाऊन हाणला असता. <laughs> तर आता आपल्याला एक एक गोष्ट सांगायची, खरंच हा व्हिडिओ ए आय नी बनवलेला आहे का, हो की नाही, याबद्दल आधी सांग.
खरं तर आता ह्या व्हिडिओ बद्दल बोलताना तो व्हिडिओ कुणाचा आहे किंवा त्या माणसाची पार्श्वभूमी काय आहे हे मी बघणार नाहीये, कारण ए आयचा वापर करणारा मी माणूस आहे.
हम्म हम्म बरोबर. हम्म हम्म
सामान्य जीवनामध्ये व्हिडिओ क्रिएट करताना किंवा इतर गोष्टींचा वापर करताना ए आयचा वापर आम्ही फार डीपली करत असतो, बरोबर.
बरोबर.
आता सामान्य माणूस ए आय काय समजेल तर ते फक्त चॅट जीपीटी पुरता मर्यादित आहे, परंतु चॅट जीपीटी हे फक्त ए आयच्या समुद्रातला एक छोटासा खडा आहे मी असं म्हणेन, कारण त्याच्या गोटामध्ये खूप जास्त ए आय तंत्रज्ञान आहे आणि ए आय वरती गोष्टी ढकलून देणं की फक्त ए आयने बनवलेलं आहे एवढं म्हणून मोकळं होणं हे फार सोपं आहे.
हम्म हम्म बरोबर. हम्म बरोबर. बरोबर. हम्म हम्म हम्म
परंतु त्याचं जेव्हा डीप अनालिसिस मी केलं, कारण जेव्हा ए आय वरती गोष्टी ढकलल्या जातात तेव्हा ती आमची जबाबदारी असते की यार असं कसं कोणीतरी ब्लेम करून चालल्या जात आहे.
हम्म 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 <laughs> बरोबर आहे.
तर तुमचा पहिला जो प्रश्न आहे की खरं तर हा व्हिडिओ खरंच ए आयने बनलेला आहे हो की नाही, याचं जर स्पष्ट उत्तर द्यायचं आहे ना तर मी स्पष्ट शब्दात सांगेल की हा व्हिडिओ ए आयने बनलेला अजिबातच नाहीये.
बर.
तर त्याचं कारण मी आता उलगडून एक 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 तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो की नेमकं कळेल की बघणाऱ्याला कळेल की ज्यांना हा व्हिडिओ ए आयने बनलेला आहे, सर्रासपणे ह्या गोष्टीवरती जे लोक विश्वास ठेवतायत आणि ज्यांना ए आयच्या पाठीमागच्या जगामध्ये काय असतं, नेमकं तांत्रिक बाबी काय असतात, हे कसं ओळखायचं हे मी आता उलगडून तुम्हाला सांगतो.
हम्म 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 येस येस. हम्म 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 नक्की नक्की.
सर्वप्रथम त्यांनी जो आरोप केला की हा डीप फेकने बनवलेला प्रकार आहे.
हम्म
खरं तर डीप फेक काय आहे की आपला जो व्हिडिओ असतो किंवा फोटो असतो तो एखाद्याचा दुसऱ्याचा फेस आपण वापरून दुसऱ्याच्या शरीराला किंवा फेसला लावू शकतो आणि आपल्याला हवं ते हावभाव, हवं ते वाक्य आपण त्याच्याकडून बोलून घेऊ शकतो, बरोबर.
हम्म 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 बोलून घेऊ शकतो. राईट. हम्म
आता हाकेंनी जे सांगितलं की हा व्हिडिओ डीप फेकने तयार केलेला आहे, तर त्याची पहिली गोष्ट अशी आहे की जर व्हिडिओ डीप फेकने तयार करायचा असेल तर त्याचे काही नियम आहेत.
हम्म हम्म बरोबर.
पहिला नियम क्रमांक हा आहे की कॅमेरा तुमच्या बरोबर नजरेसमोर कॉन्स्टंट असला पाहिजे.
बिलकुल.
म्हणजे माझा व्हिडिओ तुम्ही जसं बघत आहात तर ते माझ्या I level आहे, माझ्या चेहऱ्याच्या लेवलला ते दिसतंय.
हम्म.
आणि जो ए आय तो काही माणूस नाहीये तो त्याची बुद्धी वापरायला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याला आपण जे आउटपुट इनपुट देणार आहे त्या हिशोबाने तो आपल्याला आउटपुट देतो, बरोबर ना?
बिलकुल बिलकुल.
तर त्या डीप फेक करण्यासाठी सुद्धा नियम आहे की तुमचे कॉन्स्टंट व्हिडिओ समोर दिसला पाहिजे आणि तुम्ही ज्या व्यक्तीचा रेफरन्स म्हणून देताय डीप फेक करण्यासाठी तर तो सुद्धा त्या लेवलचा एच डी लेवलचा असला पाहिजे.
हम्म, हम्म. हा. ओके.
ठीक आहे. म्हणजे तुम्ही हाकेचा जो व्हिडिओ बघताय तर तो व्हिडिओ तुम्हाला एकतर ब्लर दिसतोय, त्याच्यामध्ये तुम्हाला बॅकग्राऊंड नॉईज ऐकायला येतोय.
हम्म, हम्म. हा. राईट. येस.
दुसरी गोष्ट म्हणजे तो फोन ह्या लेवलला पकडलेला आहे, शुअर शॉट गॅरंटी आहे, आणि तो फोन असा हललेला आहे.
बरोबर.
जर तो फोन हलत असेल तर सध्या तरी डीप फेकच्या बाबतीमध्ये इतकं ऍडव्हान्स लेवल आतापर्यंत आलेली नाहीये जितकी ते आरोप करतायत तितक्या सहजासहजी.
राईट. हा हा. हम्म, हम्म. <laughs> अच्छा.
म्हणजे आपण हॉलिवूडचे जर पिक्चर आता बनलेले बघितले ज्याच्यामध्ये ॲनिमेशन वगैरे वापरले गेले, त्यातही काही नियम बंधनं त्यांनी त्यांना होते, त्याच्यामुळे त्यांना त्यांनी सुद्धा तितकं परफेक्शन नाही दाखवता येत ते.
हा हा. राईट. हम्म, हम्म, हम्म. बिलकुल.
ठीक आहे. आता दुसरी गोष्ट, जर हे खरंच
म्हणजे मुळात तो व्हिडिओ एच डी नसल्यामुळे, तो ब्लर असल्यामुळे तो ए आयनी बनवलेला नाहीये, बरोबर ना?
येस नाहीये, बरोबर,
हा पहिलीच गोष्ट तिथे क्लिअर होते की ए आयनी बनवलेला असेल तर त्याला देतानाचं इनपुट एच डी मध्ये असायला हवं आणि तो आउटपुट देतानाही त्याच फॉर्म मध्ये देणार आहे.
येस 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 एक्झॅक्टली त्याच फॉर्म मध्ये देणार.
आणि हा व्हिडिओ मात्र ब्लर आहे.
येस
हे सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट तुम्ही समजून घ्या.
येस येस पुढचा मुद्दा आता हा आहे की समजा आता नॉर्मल व्हिडिओ बघणाऱ्यांना ही गोष्ट नाही कळणार, ठीक आहे.
आता पुढचा मुद्दा. हम्म, हम्म, हम्म.
काय असतं माहिती का, जेव्हा आपण एखादा व्हिडिओ बघत असतो, हा स्वतः जो व्हिडिओ आपण आता प्रेक्षक बघत असतील हा व्हिडिओ, तर हा व्हिडिओ बघत असताना ना काही ग्राइड्स असतात ह्या व्हिडिओच्या, ज्याला आपण पिक्सेल म्हणतो, बरोबर.
हम्म. हा हा हा. बरं. ओके. हम्म, हम्म.
पिक्सेलचं बनवून ते ग्राइड तयार होतं, उभ्या उभ्या आडव्या आडव्या ह्या लाईन्स असतात, बरोबर ना.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
तर त्या लाईन्सचा काही ठराविक काउंट असतो, बरोबर.
ओके.
आता जर तो व्हिडिओ जर सामान्य कॅमेराने, मोबाईलच्या कॅमेराने जर आपण शूट केलेला असेल तर त्या ग्राइडची संख्या काय असते माहिती का, one point twenty nine minus one point twenty four, म्हणजे हा रेशो असतो.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
सामान्यपणे एवढ्या एरियामध्ये तो रेशो डिसाईड केलेला असतो कॅमेराने आपल्या.
राईट. नॅचरल जो कॅमेराने आपण व्हिडिओ घेतोय, बरोबर.
येस, नॅचरल जो असतो तो, बरोबर.
हा हा हा.
तर नॉर्मली जे आपण फोन घ्यायला जातो तर आपण विचारतो दादा किती मेगापिक्सेलचा कॅमेरा आहे, बरोबर ना.
हम्म. हा हा हा.
तर ते मेगापिक्सेल ह्या ग्राइडवरून ठरलेले असतात की हे काय असतं म्हणून, ठीक आहे.
गुड. हम्म. हम्म, हम्म.
आता दुसरी गोष्ट मी का म्हणतोय, कारण हाकेंचा जो व्हिडिओ आहे ज्याचं मी अनालिसिस केलेला आहे त्याच्यामध्ये ह्या ग्राइड किती आहे, वन पॉईंट ट्वेंटी नाईन, ठीक आहे.
हम्म, हम्म. हम्म. ओके.
म्हणजे हा फो हा जो व्हिडिओ आहे हा मोस्टली हा रिअलमीच्या ऍडव्हान्स्ड फोनमधून किंवा सॅमसंगच्या अल्ट्रा मॉडेलमधून हा शूट केलेला असू शकतो, कारण ऍपलमध्ये हा सिस्टीम अवेलेबल नाहीये, ठीक आहे, बरोबर.
हम्म. ओके. अच्छा.
आता दुसरी गोष्ट, जो हाकेंचा व्हिडिओ ते जे म्हणतात ते मी तुम्हाला सांगितलं वन पॉईंट ट्वेंटी नाईन आहे.
हम्म. हम्म. हा हं.
जर हा व्हिडिओ ए आय ने बनलेला असता तर हाच ग्राइडचा काउंट असता मायनस थ्री किंवा मायनस फोर, हा इतका हाय राहिला असता.
हं, हं, हं. ओके.
अदरवाईज हा झिरो पॉईंट वन मध्ये राहिला असता.
हं. ओके.
म्हणजे हाकेंचा व्हिडिओ आणि रिअल व्हिडिओ हा जो आहे हा हा टोक ते हे टोक आहे.
हं, हं. हं.
म्हणजे हा जर व्हिडिओ ए आयचा असेल तर तो इथे असला पाहिजे आणि हा जर व्हिडिओ ए आयचा नसेल तर तो ह्या फोनच्या मागे असला पाहिजे.
अच्छा. हं. हां. हां. बरोबर.
हाकेंचा व्हिडिओ मिडलला आहे, म्हणजे याचा अर्थ हा व्हिडिओ हा कोणत्याच पद्धतीने ए आयचा नाहीये.
हं, हं, हं.
हा आहे याचा दुसरा मुद्दा उलगडा करणार आहे.
ओके. हं, हं, हं. म्हणजे टेक्निकली आपण जर इन डिटेल जर बघितलं पिक्सल बद्दल वगैरे तर हा व्हिडिओ कशाच पद्धतीने ए आयनी बनवलेला असू शकत नाही.
हा ठीक आहे. आता आता याच्यानंतरही शंका येऊ शकते की नाही ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे किंवा ज्यांना ह्या ए आय बद्दल इतकं नॉलेज नाहीये तर ते सर्रासपणे म्हणू शकतात की हा व्हिडिओ काय होऊ शकतो, हा व्हिडिओ असूच शकतो ए आयचा, बरोबर ना?
पुढचा मुद्दा. हं. हं, हं, हं.
फक्त ग्राइड वरून तर आपण डिसाईड नाही करू शकत, बरोबर ना?
हं, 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 हं. बरोबर, बरोबर.
आता त्याचा पुढचा मुद्दा तुम्हाला सांगतो, जे काही आहे पिक्सेल, बरोबर ना?
हं. हं, हं, हं.
आता ही तर गोष्ट माहिती आहे आपल्याला, जर एखादा पिक्चर बघायचा असेल, बरोबर ना सर, तर तो आपण एच डी मध्ये बघायचा असेल तर आपण काय करतो, त्याची क्वालिटी वाढवतो.
हं, हं, हं. बरं.
पण आता क्वालिटी वाढवतो म्हणजे काय करतो आपण, त्याच्या सेटिंग मध्ये जातो आणि त्याची वन झिरो एट झिरो म्हणजे आपल्या नॉर्मल फोनमध्ये चालणारी हायेस्ट डेफिनेशन आहे, बरोबर ना?
राइट. हो. हायेस्ट डेफिनेशन. बिलकुल.
आता वन झिरो एट झिरो हे होतं, हे होतं म्हणजे काय, आपल्या फोनमध्ये ती जी फ्रेम आहे, एवढा जो एरिया आहे त्याच्यामध्ये ते पिक्सल वाढतात, ऍड होतात, तितके दाट गर्दीने ते दिसतात आपल्याला, बरोबर ना?
हं. हं, हं. वाढतात. ओके. ओके.
आणि जर आपण वन फोर्टी फोर मध्ये बघत असेल एकदम लोएस्ट क्वालिटीमध्ये तर ते आपल्याला ब्लर का दिसतं, कारण ते पिक्सल विखुरलेले असतात, बरोबर ना?
हं, हं, हं. लोएस्ट क्वालिटीमध्ये. बरोबर.
आता तुम्ही विचार करा, जर एवढ्या पोर्शन मध्ये मी जर दोन लाख टिंब दिले तर ते किती घट्ट दिसतील, आणि एवढ्या पोर्शन मध्ये जर मी फक्त पाचशेच टिंब दिले तर ते तुम्हाला तितके घट्ट नाही दिसणार.
हं, हं. हं, हं. ते घट्ट दिसणार नाहीत. बरोबर.
तर हे पिक्सलचा विषय आहे.
हं.
हॅकेनचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये तीन हजार चारशे पिक्सल यूज झालेले आहेत, ठीक आहे.
ओके. हं, हं.
आता जर हाच व्हिडिओ जर ए आय ने बनलेला असता तर हे जवळपास नऊ हजार पिक्सलच्या जवळपास जायला पाहिजे होतं टेक्निकली जर बघितलं गेलं तर.
हं. अच्छा.
हे कोणत्याच फ्रेम रेटमध्ये गेलेलं नाहीये.
हं, हं, हं.
मी जो हाकेंचा जो व्हिडिओ मला तुम्ही पाठवलेला होता तो व्हिडिओ मी जवळपास बाराशे फ्रेम मध्ये तोडलेला आहे.
ओके. <coughs> हं. हं.
त्या प्रत्येक बाराशे फ्रेम मध्ये कुठेच हे पिक्सल त्याच्या आतमध्ये आलेलं मॅच आलेलेच नाहीये, त्याच्या आतमध्ये आलेलंच नाहीये.
मॅच नाही होत आहे. <laughs> हं.
आता दुसरी गोष्ट, जर हा व्हिडिओ ए आय ने बनलेला असता तर काय असतं माहिती का, सगळ्यात शेवटचा मुद्दा मी सांगतो तुम्हाला आणि त्याच्यानंतर काही बेसिक्स आहेत जे नॉर्मली कळेल आपल्याला.
हं.
काय असतं, ए आय ने जर आपण व्हिडिओ बनवलेला आहे ना तर स्किन टेक्स्चर असेल किंवा ते एजेस शार्पनेस असेल, म्हणजे कसं आता हा व्हिडिओ दिसतोय ना तर हा व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दिसत असेल बघणाऱ्यांना की आपला हा चेहरा आहे.
हं, हं. हं, हं. हं. हं, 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 हं.
हे कसं कळतं, कारण इथे एक लाईन असते, बारीकशी काळीशी लाईन असते, बरोबर ना?
बरोबर.
ए आय ने जर हा व्हिडिओ बनवलेला असेल तर ही काळी लाईन फार शार्प दिसते, बरोबर, किंवा कलर फार शार्प दिसतो आणि स्किनचा कलर तो खूप सुंदर पद्धतीने बनवून देतो.
बरोबर. हं. हं. बरं.
म्हणजे मध्यंतरी तो जिबलीचा ट्रेंड असेल किंवा आता ए आयचे आपण व्हिडिओ फोटोज बनवतात बरेच जण, तर याच्यामध्ये एक गोष्ट आपण बघितली असेल की आपला स्किन कलर खूप छान दिसतो त्याच्यामध्ये, बरोबर ना?
हां, हां. हं, हं, हं. राइट, राइट.
राईट.
तर ए आय ला आहे ना त्याच्यामध्ये बाय डिफॉल्ट सेटिंगच असे असतात की ते स्क्रीन तेवढी स्मूथ आपल्याला दाखवायचीच आहे, करेक्ट ना?
हं. ओके.
आणि तितके पिक्सेल फाटून हा नाही दाखवू शकत ते.
बढिया. हं, हं, हं. बरोबर.
तर एकंदरीत हाकेंच्या व्हिडिओमध्ये जे पिक्सेल यूज झालेले आहेत ना, तर हे रिअल कॅमेराने काढल्याशिवाय असे येऊच शकत नाही.
हं. येऊच शकत नाही.
हे ए आय ने जर बनवलेले असेल तर तो एक तर खूप शार्प दिसेल किंवा खूप ब्लर दिसेल, बरोबर ना?
हं, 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 हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि जर ब्लर दिसत असेल ना तर आपल्याला माहिती की ब्लर जर दिसत असेल ना तर ते अंधुक दिसतं, फाटलेलं नाही दिसत, बरोबर ना?
बरोबर. हं.
तर ए आयच्या हाकेंचा जो व्हिडिओ आहे, जे काही ते ए आयने बनवलेला दावा करतायत त्याच्यामध्ये ना हा व्हिडिओ आहे ना फार ब्लर दिसतोय, जो की ए आयच्या मदतीने जर बनवलेला असता तर तो असा दिसला नसता.
हं.
तर तिसरा मुद्दा हा आहे की हे नाही बनवू शकत.
बरोबर. हं.
आणि मी शेवटच्या आता छोट्या छोट्या ज्या गोष्टी सांगणार होतो नॉर्मली मेजरमेंट करताना की ह्या खरंच ए आयने आले आलेला आहे की नाही हे ओळखण्यासाठी, जर आपल्याला ए आयने जर हा व्हिडिओ बनवलेला असता तर तो ज्या अँगलने शूट केलेला आहे त्या अँगलने जर तो शूट करून खरंच बनवलेला असता ना तर त्याच्या पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आहे, जे व्हिडिओ हालताना दिसतंय आपल्याला, तर ते बॅकग्राऊंड त्या त्या हाकेंच्या त्या जो काही पर्सन आहे ते जे म्हणतात त्यांच्यासोबत ते हललं नसतं, ते त्या ठिकाणी राहिलं असतं जशाच तसं.
हं. हं. हं, हं. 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 हं, हं, हं. हं. हां, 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 हां. ओके. हां, हां, हां.
कारण येस एक्झॅक्टली, कारण हा ए आय ला काय माहिती ना की समोरच्या माणसासोबत आपल्याला हालायचं आहे.
म्हणजे हाके हलताना दिसले असते. बरोबर आहे ना. मोबाईल हलतोय. <laughs> बरोबर.
जरी आपण कन्सिडर केलं की ही समजा आपण ह्या प्रॉम्प्ट दिलेला आहे, ए आयच्या भाषेमध्ये याला म्हणतात प्रॉम्प्ट देणं म्हणजे आदेश देणं की मला हे पाहिजे तू हे करून दे मला, ठीक आहे.
हां. प्रॉम्प्ट देणं. हं. हं, हं, हं.
जरी प्रॉम्प्ट दिला की बॅकग्राऊंड सोबत मूव्ह कर, त्या ऑब्जेक्टच्या सोबत, म्हणजे पर्सनला ऑब्जेक्ट म्हणतात, त्याच्यासोबत तू मूव्ह कर, तसं जर केलं असतं तर दुसरी गोष्ट काय माहिती, हाकेंचे बॉडी पार्ट आहे ना हललेले दिसले असते त्या पर्सनचे.
हं, हं. हं. हां. हं. बिलकुल.
म्हणजे त्या व्हिडिओमध्ये हाके असू द्या किंवा जगातला कुठलाही माणूस असू द्या, त्या व्यक्तीचे बॉडी पार्ट हलतील ना.
कोणी असू द्या, कोणी असू द्या. हं, हं, हं.
जर तो मूव्ह करतोय तर ती चेहरा हलतो, तो तितका स्पष्ट नाही दिसत.
बरं. हं, हं. हं, हं.
दुसरी गोष्ट, जर लिपसिंगची जी मुवमेंट म्हणतायत की याच्यामध्ये मी जरी बसलेलो असेल आणि जरी माझे शब्द बदलले गेले वगैरे तिथे, तर त्याचं टेक्निकल कारण असं आहे की जे मी तुम्हाला पिक्सेलचं सांगितलं, जर हे डिफेक्ट असतं ना तर त्यांचा चेहरा आणि त्यांचे होटं हे वेगवेगळे दिसले असते.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे कसं, ही अख्खं पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकावर मी माझं स्टिकर लावतोय, तर ते जितकं फरक इतका व्हिजिबल दिसेल ना तितकंच व्हिडिओमध्ये फरक दिसायला पाहिजे होता.
ओके. हं, हं, हं. बरोबर.
कारण होटांची आउटलाईन वगैरे ही त्या व्हिडिओमध्ये मर्ज झालेली आहे आणि बॅकग्राऊंड नॉईज जो येतोय त्याच्यानंतर त्यांचे शब्द फेक जी येते, ते शब्द बोलताना त्यांच्या भुवया ज्या वरती जात आहेत, त्यांची मान जी हलतीये, त्यांचा हात जो हलतोय, हे ए आय ला नाही माहिती.
हं. हं, हं. हं, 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 हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि मुळात ते ज्या भाषे ज्या ज्या भाषेमध्ये ते बोललेले आहेत तर ती आपली ग्रामीण पद्धतीची भाषा आहे, तो बरोबर ना सर?
हं, हं. हं. बिलकुल, बिलकुल.
तर ए I develop झालेला आहे, आवाजाचं तंत्रज्ञान सुद्धा डेव्हलप झालेलं आहे, पण ते इतक्या लेवलचं डेव्हलप नाही झालं जे ग्रामीण मराठी भाषेला आतापर्यंत डब करू शकेल म्हणून.
<laughs> ओके.
बरोबर ना? म्हणजे सर मला हे करायचं आहे आणि मला करायचं आहे की हे बोलण्यामध्ये ए आयला नाही ना तेवढा सेन्स अजून तयार झालेला.
हो हो. नाही, आपण आता गिबलीमध्ये तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल, बरेच फोटो व्हायरल होता बघा, एखाद्या बाईच्या हातात काहीतरी असतं आणि त्याच्या जागी लेकरू येतं.
हा, येस येस एक्झॅक्टली. हा, लेकरू येतं.
ब- बरोबर.
<chuckles>
म्हणजे ए आय सुद्धा चुका करतं. आता हाकेंच्या केसमध्ये इतकं परफेक्ट ए आयनी कसं काम केलं, म्हणजे हा तर खरं तर प्रश्न आहे.
हा, <chuckles>
म्हणजे अं, <laughs> याच्यानंतर खरं तर सगळे व्हिडिओ आता याच्यानंतर राजकीय लोकांना द्यायचे असतील तर त्यांनी हाकेंकडे द्यायला पाहिजे ए आय करायला, बरोबर ना?
येस एक्झॅक्टली. कारण असं होऊ शकत नाही.
<laughs> हम्म.
म्हणजे एकंदरीतच कन्क्लुजन असं आहे की हा व्हिडिओ हाकेंचा आहे की नाही हा विषय जाऊ द्या बाजूला, पण ॲज अ हा व्हिडिओ ए आयचा मात्र एक लाख एक टक्के नाही आहे.
हम्म. हा व्हिडिओ ए आयचा नाही. <laughs> Okay
कारण हा व्हिडिओ ए आयचा असता तर तो हा लगेच नजरेत आला असता की खरंच हे ए आयने बनलेलं आहे.
okay, good, very good Akshay. खूप सुंदर भाषेमध्ये आणि अत्यंत सामान्य माणसाला कळेल या भाषेत तू आम्हाला हे सगळं समजून सांगितलं. हा व्हिडिओ छगन भुजबळांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी प्रेक्षक लोकांना तुमची आहे, कारण त्यांनी ते बोलले बोलताना की मी छगन भुजबळांसोबत माझं बोलणं झालं आणि तो डायलॉग खूप चांगला झाला, मी त्यांना सांगितलं वगैरे वगैरे. तर अर्थात आता भुजबळ जरा जुन्या पिढीतले झालेले आहे, कदाचित ते विश्वास ठेवतीलही की हो बाबा हे ए आयने झालेलं असेल. खरं तर भुजबळ असा विश्वास ठेवूच शकत नाही, ते प्रचंड बुद्धिमत्ता असलेले नेते आहेत आणि त्याच्यामुळे असं तर होणार नाही की ते विश्वास ठेवतील. परंतु तरी पण ज्या खयाली दुनियेमध्ये लक्ष्मण हाके जगत आहे त्यांना जागी करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि याच्यानंतर ए आयच्या नावाखाली तुमचे पाप लपवू नका हा संदेश आपल्याला सगळ्यांनी मिळून या सगळ्या राजकीय लोकांना देणं गरजेचं आहे. कारण यांचे आता बरेचसे व्हिडिओ बाहेर येतात आणि हे लोक धादांतपणे ए आयच्या नावाने बोंब ठोकतात आणि मोकळे होतात. उद्या यांचे नको नको ते व्हिडिओ सुद्धा बाहेर येणार आहेत. आता एकमेकांमध्ये इतकं राजकारण तापलेलं आहे आता की हे एकमेकाचे नागडे व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल करायला मागं पुढे पाहणार नाही. पण यांनी आता ते ए आय नावाची जी ढाल हाती घेतलेली आहे ती अशीच कोणाच्याही हाती भेटायला नको. लोकांना सत्य काय ते समजलं पाहिजे. त्याबद्दल खरंच पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद अक्षय. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.